एका मुलाचा जन्म झाल्यानंतर तो लगेच बोलला की मागच्या जन्मात माझा खून झाला होता आणि त्या खुनाचा गुन्हेगार मला माहीत आहे. पुनर्जन्माची अशी एक धक्कादायक घटना जिने संपूर्ण देशात प्रचंड खळबळ निर्माण केली. एक मुलगा जो जन्मानंतर काही दिवसातच बोलू लागला आणि त्याने काढलेला पहिला शब्द ऐकून त्याचे आईवडील थक्क झाले. असं या घटनेत काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. त्याने काढलेला पहिला शब्द ऐकून त्याचे आईवडील थक्क झाले. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. जगाच्या इतिहासात पुनर्जन्माची इतकी पक्की आणि खरी बातमी या आधी कधीच घडली नव्हती. सुरुवातीला या मुलाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. त्याला वाटलं हा लहान मुलगा आहे, काहीतरी बोलत असेल. पण जेव्हा त्याचे आईवडील त्यामागील कारण शोधतात आणि त्या जन्मातील आईवडिलांची नावे, त्यांच्या पत्नीचे नाव आणि त्या पत्नीपासून झालेल्या मुलांची नावे सांगितली, तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. तो पूर्वी कुठे राहायचा, त्याचा कशाचा व्यवसाय होता, हे ऐकल्यानंतर सगळ्यांचे डोळे विस्फारले. या प्रकरणाची खबर वाऱ्यासारखी पसरली आणि जेव्हा त्याच्या आईवडिलांनी जाऊन पाहिलं तेव्हा त्या मुलाने जे सांगितलं होतं, जसं सांगितलं होतं अगदी ते तसंच होतं. आणि जेव्हा या प्रकरणाचा तपास पोलीस, त्याचबरोबर शास्त्रज्ञ आणि संशोधक इथे दाखल झाल्यानंतर त्यांच्या तपासामध्ये जे उघड झालं ते आणखीनच आश्चर्यकारक होतं. चला मग ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. ही घटना आहे आग्र्याजवळच्या एका लहान गावातील. इथे राहणाऱ्या तोरणसी रूप टीटू याने नुकतंच बोलायला सुरुवात केली होती. घरातील सर्वात लहान असणारा टीटू हा 2 वर्षाचा झालेला नाही, पण तो स्पष्टपणे बोलू लागला होता. खरं तर आपलं मूल लवकर बोलू लागणं हे कोणत्याही आईवडिलांसाठी आनंदाची गोष्ट असते, पण टीटूच्या बाबतीत ही कला त्याच्या आईवडिलांना आनंदापेक्षा जास्त चिंतेचं कारण बनली आहे. टीटू आता 2 वर्षाचा झाला आहे. तो विचित्र गोष्टी बोलू लागला. तो आपल्या आईला म्हणतो, माझ्या वडिलांना सांगा की माझ्या बायको आणि मुलाची काळजी घ्या. त्याची आई म्हणाली, अरे तू 5 वर्षाचा आहे, तुझी बायको मुलं कसं काय असतील? तो म्हणतो की मला इथे जेवण मिळतंय, पण मला त्याची खूप काळजी वाटते. जेव्हा त्याला त्याची आई विचारते की तू कोणाबद्दल बोलतोय, तेव्हा तो उत्तर देतो, मी माझ्या खऱ्या कुटुंबाबद्दल बोलतोय, ते आता आग्र्यामध्ये आहेत. तो वारंवार आपल्या आईवडिलांना म्हणू लागला, तुम्ही माझे खरे आईवडील नाहीत, माझे खरे आईवडील आग्र्यात राहतात. हे ऐकून सर्वांना धक्काच बसला. आईवडिलांना सुद्धा एक मोठा धक्का बसला होता, कारण की आता त्यांचंच मूल म्हणतंय की तुम्ही माझे आईवडील नाहीत, माझे खरे आईवडील जे आहेत ते आग्र्यात आहेत. तो अचानक रडायला लागतो आणि म्हणतो, मी इथे चुकून आलोय, माझ्या खऱ्या घरी मला जायचं आहे, मला तिथली खूप आठवण येते. सुरुवातीला सगळ्यांनी लहान मुलगा आहे, काहीतरी कल्पना करतोय, कुठून तरी ऐकतोय म्हणून त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं, पण फक्त ही सुरुवात होती. त्यांना कल्पना नव्हती की येत्या काळात टीटू जे काही सांगणार आहे ते ऐकून फक्त त्यांचंच नाही तर संपूर्ण देशाला हादरा बसणार होता. 3 वर्ष उलटली, आता टीटू 5 वर्षाचा झाला होता. ज्या गोष्टी आणि वागणूक त्याने सुरू केली होती त्यांनी त्यांच्या आईवडिलांना खूप मोठ्या चिंतेत टाकलं होतं.
नुकतंच टिटूनं असा दावा केला होता की माझं खरं नाव सुरेश वर्मा आहे, माझ्या बायकोचं नाव उमा आहे आणि आम्हाला 2 मुले आहेत. आणि एवढंच नाही तर तो पुढे म्हणायला लागला की आग्र्याच्या सदर बाजारामध्ये सुरेश रेडिओज नावाचं माझं दुकान आहे आणि तिथे माझं घर देखील आहे. आणि मग त्याने जी गोष्ट सांगितली, जे ऐकून घरातल्या लोकांचा काळजाचा ठोका चुकला. त्याने सांगितलं, एका संध्याकाळी तो आपल्या कारमधून घरी परतत असताना 2 माणसांनी त्याच्या डोक्यात गोळी घातली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. तो सांगू लागला, त्यांनी माझ्या डोक्यात गोळी मारली, मला हॉस्पिटलमध्ये दिलं गेलं आणि त्यानंतर स्मशानभूमीत नेऊन जाळलं. माझी राख यमुनेत विसर्जित केली गेली. 3 वर्ष याची विचित्र बडबड ऐकणाऱ्या घरच्यांसाठी एक मोठा धक्का होता. एक 5 वर्षाचा मुलगा आपल्या बायको मुलांसह स्वतःच्या खुनाबद्दल आणि आपल्या अंत्यक्रियेबद्दल तपशिलावर कसा काय बोलू शकतो? ही बातमी संपूर्ण गावात पसरली. गावातून जिल्ह्यात, तालुक्यात आणि संपूर्ण देशात पसरली. सगळ्यांना एकच वाटू लागले की टिटूच्या अंगात भूत शिरलंय. भूत प्रेताची थेरी खरी मानावी तर टिटूचं वागणं दिवसेंदिवस बदलत चाललं होतं. तो आता फक्त बोलत नाही तर त्याचं वागणं एखाद्या मोठ्या माणसासारखंच झालं होतं, जे त्याच्या आईवडिलांसाठी असह्य झालं होतं. तो सतत म्हणायचा, माझ्या डोक्यामध्ये गोळी घालून माझा खून केलेला आहे. टिटूचा स्वभाव त्याच्या वयाच्या मुलांपेक्षा खूप वेगळा झाला होता. शरीर 5 वर्षाच्या मुलाचं, पण त्याची भाषा, बोलण्याची अवशेष, हावभाव एखाद्या प्रौढ व्यक्तीसारखे झाले होते. तो आपल्या आईवडिलांच्या गरिबीची चेष्टा करू लागला. आईवडिलांच्या गरिबीची चेष्टा करू लागल्यानंतर तो आपल्या आईला म्हणतो, माझी बायको तुझ्यासारखी अशी फाटकी तुटकी साडी नेसत नाही, ती 2-2 हजाराच्या साड्या घालते. तो म्हणतो, मी या घाणेरड्या घरामध्ये राहू शकत नाही, मी माझ्या बंगल्यात राहायला जातो. असं म्हणून तो एखाद्या मोठ्या माणसासारख्या सुटकेस काढून आपले कपडे भरू लागतो. घरचे जेव्हा त्याला ओढून थांबवतात तेव्हा तो घरातून पळून जाण्याची धमकी देतो. तो कुठेही पायी बसेना. मला माझ्या फक्त कारमधून फिरायची सवय आहे. टिटू आपल्या 6 भावंडांमध्ये सर्वात लहान आहे, पण त्याचं वागणं आईवडिलांसाठी खूप मोठे डोकेदुखी बनू लागले होतं. तो त्याच्या आईला आई मानत नाही, वडिलांना वडील समजत नाही. तो नेहमी म्हणतो, मी फक्त काही दिवस काढण्यासाठी तुमच्याकडे आलोय. आता सहनशीलतेचा अंत झाला होता. त्याच्या आईवडिलांनी ठरवले की या सगळ्यातील काहीतरी सत्य आहे आणि आता ते शोधून काढायला हवं. त्यांनी आपला मोठा मुलगा अशोक याला त्या गोष्टीची सत्यता पडताळण्यासाठी आग्र्याला पाठवण्याचा निर्णय घेतला. अशोकला ही कल्पना नव्हती हा प्रवास त्याच्या आयुष्यातला आणि रहस्यमय कथेला एक वेगळं वळण देणार आहे, जिथून परत येणं शक्य नाही. टिटूच्या बोलण्यात किती तथ्यता आहे हे तपासण्यासाठी त्याचा मोठा भाऊ अशोक आपल्या एका मित्रासोबत गावातून आग्र्याच्या सदर बाजाराकडे निघाला होता. कारण टिटू नेहमी सांगतो की सुरेश रेडिओज नावाची तिथे त्याची दुकान पहिल्या जन्मात होतं. अशोक आणि त्याचा मित्र तिथे पोहोचले.
त्या दाव्याचं दुकानाची शोधाशोध सुरू झाली. खूप वेळ शोधल्यानंतर त्यांना तसं कुठलंही दुकान सापडलं नाही. ते थकून एका जागी बसले होते. तेवढ्यात अशोकची नजर एका बोर्डवर पडली. तिथे लिहिलेलं होतं की सुरेश रेडिओज हेच नाव ज्याचा उल्लेख टिटू सतत करत होता. अशोकला धक्का बसला. त्याचे डोळे विस्फारले आहेत. त्याचा विश्वास बसत नव्हता. तर काय टिटूने सांगितलेल्या बाकीच्या गोष्टी खऱ्या आहेत का? आता अशोकला प्रश्न पडला होता की त्या दुकानात जाऊन आता विचारावे लागेल की टिटूचं खरं जो खरं सांगतोय ते सत्य आहे का? टिटूचा खरंच सुरेशचा पुनर्जन्म आहे का? हा फक्त योगायोग आहे? हजारो प्रश्न मनात घेऊन अशोक त्या दुकानाच्या दिशेने पाऊल टाकत आहे. त्याला माहिती नाही की दुकानाच्या आत त्याला जे सत्य कळणार आहे ते योगायोगाच्या पलीकडे आहे. अशोक दुकानाच्या आत शिरतो, जिथे त्याला एक महिला दिसते. चौकशी केल्यावर कळतं की ती सुरेशची पत्नी उमा आहे. अशोक तिला सांगतो की त्याला सुरेशला भेटायचं आहे. हे ऐकताच उमा तिच्या पतीच्या हत्येची संपूर्ण कहाणी अशोकला सांगते. उमा सांगते की काही वर्षापूर्वी तिचा पती सुरेश वर्मा हा आग्र्यातील एका यशस्वी व्यावसायिक होता. सदर बाजारात सुरेश रेडिओचं नावाचं त्याचं इलेक्ट्रॉनिक्स दुकान होतं. आग्र्यात त्याचा एक बंगला होता. पण एका संध्याकाळी सुरेश आपल्या कारमधून घरी परतत असताना घराच्या जवळच दबा धरून बसलेल्या दोन बदमाशांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. गोळी थेट डोक्याच्या उजव्या बाजूला लागली आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. त्या बदमाशांना पाहणारा एकही साक्षीदार सापडला नाही. कोणताही सुगावा न लागल्याने पोलिसांनी फाईल बंद केली. सुरेशच्या मृत्यूनंतर घरची सगळी जबाबदारी त्याच्या पत्नी उमावर आली होती आणि त्यानंतर ती दुकान सांभाळू लागली होती. उमा जे जे सांगत होती ते ऐकून अशोकच्या पायाखालची जमीन सरकत होती, कारण उमाने सांगितलेली प्रत्येक गोष्ट, प्रत्येक तपशील अगदी तसाच्या तसाच टिटू सांगत होता. पत्नीचं नाव, मुलांची नावं, दुकानाची नाव, मृत्यूचं कारण सगळं काही तंतोतंत जुळत होतं. आता अशोकच्या सांगण्यावरून उमा आणि तिचे कुटुंबीय एका धाडसी निर्णय घेतात, जे या कथेला पूर्ण निर्णायक क्षणावर आणून ठेवतात. आता त्याचे घरचे काय करणार होते की ज्यामुळे संपूर्ण जगाला याची माहिती मिळणार होती. अशोकने टिटूबद्दल सगळे हाल हे सांगितल्यानंतर उमा आणि तिच्या कुटुंबाला एक धक्का बसला. एका बाजूला त्यांच्या मनात उत्सुकता होती, तर दुसऱ्या बाजूला हजारो प्रश्न घोटाळत होते. अशोक सत्याला आधी पक्क करण्यासाठी सुरेशच्या कुटुंबियांना आपल्या घरी बाळगावी येण्यास सांगितलं. तो म्हणाला, आपण काही न सांगता अचानक घरी जाऊया, बघूया तो तुम्हाला ओळखतो का नाही. उत्सुकता, भीती आणि अशोकच्या संमिश्र भावना मनात घेऊन सुरेशचे कुटुंबीय अशोक सोबत टिटूच्या घरी भेटायला निघाले, ज्या टिटूमध्ये त्यांना कदाचित आपला सुरेश पुन्हा दिसणार होता. ही भेट या घटनेतील सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार होती. एका 5 वर्षाचा मुलगा आपल्या मागच्या जन्मातील कुटुंबाला ओळखू शकेल का नाही, हे सगळं आता उघडकीस होणार होतं. मग पुढे काय झालेलं आहे ते तुम्ही पहा.
सुरेशचे कुटुंबीय टिटूच्या घरी पोहोचले. दारात उभ्या असणाऱ्या सुरेशच्या कुटुंबियाला पाहताच जेवण करत असणारा टिटू ताट सोडून त्यांच्याकडे धावत गेला. सगळ्यांच्या गळ्यात पडला. तो जोराने ओरडू लागला आणि म्हणू लागला, माझे आईबाबा आले, माझे खरे आईवडील आले. पण जशी त्याची नजर उमावर पडते तेव्हा तो लाजून जातो. एका 5 वर्षाचा मुलगा जो आहे अचानक एका प्रौढ पुरुषासारखा वागू लागतो. त्याने उमाला खुणेवरून आपल्या जवळ बसायला सांगितलं. मुलांची चौकशी करू लागला. इतकंच नाही तर त्याने उमासोबत अशा एका खाजगी क्षणाची गोष्ट सांगितली, ती फक्त आणि फक्त सुरेश आणि उमा या दोघांनाच माहिती होती. हे ऐकून उमाही थक्क झाली. ओळख पटली होती, पुरावा मिळाला होता. पण जेव्हा सुरेशचे कुटुंबीय परत जायला निघतात तेव्हा खरा ड्रामा सुरू होतो. त्यांना परत जाताना पाहून टिटू पूर्णपणे भेदरला. तो आपल्या आईवर ओरडू लागला. वडिलांची झटापट करत होता. तो धावत जाऊन सुरेशच्या वडिलांच्या गळ्यात पडला, कारण त्यांच्यासाठी तेच त्याचे खरे आई वडील होते. आता एकच शेवटचा निर्णय घेतला. आता एक टिटूची अंतिम परीक्षा आग्र्यात होणार होती. त्याला त्या जुन्या दुकानाजवळ न्यायचं, परंतु तिथे सुद्धा नेल्यावर त्याने लगेच ओळखलं. मग कोर्टात सर्व पुरावे सादर करण्यात आले. एका 5 वर्षाच्या मुलाची साक्ष, मारेकऱ्यांची कबुली जबाब आणि खुनांचा वैज्ञानिक पुरावा. आग्रा कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिला, ज्यात टिटू हा सुरेशचा पुनर्जन्म असण्याचं मान्य करून मारेकऱ्याला शिक्षा सुनावली. पण एक शेवटचा आणि मोठा प्रश्न उरला होता. आता टिटूचं काय होणार? सुरेश टिटूच्या रूपात परत आला, पण तो आता सुरेश राहिला नव्हता. दोन्ही कुटुंबाला एक अवघड निर्णय घेतला. आपापल्या आयुष्यात परतले. टिटूने आपल्या दुहेरी आठवणीसोबत आपलं बालपण जगलं. ही घटना 1880च्या दशकातली आहे आणि ही सत्य घटना तेव्हा घडली होती. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.